निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
आणि जगाला ज्ञान शिकवत आहे. गुजरातच्या राजकारणातून ड्रगचा पैसा देशभरात जातो. नाशिकमध्ये येणारं ड्रग सुद्धा गुजरातमधनं येत आहे. मी वारंवार सांगितलं, संपूर्ण देशाला ड्रगचा पुरवठा गुजरातच्या भूमीवरून होत आहे आणि त्यासाठी जे खाजगी पोर्ट्स आहेत उद्योगपतींचे, मोदींच्या लाडक्या, त्याचा वापर होतो.
मोदी असं म्हणतायत की काँग्रेसने आतापर्यंत मुस्लिम अध्यक्ष का केला नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील काँग्रेसने नेहमी मुख्य प्रवाहापासून दूर ठेवलं.
मोदींना इतिहासच माहीत नाही. मोदी हे कधीही इतिहासाचा अभ्यासक नव्हते. मोदींचा स्वातंत्र्य लढ्याशी कधी संबंध नव्हता. मोदींनी जर एखादं पुस्तक कुठलं पूर्ण वाचलं असेल तर मला सांगावं. टेलिप्रॉम्प्टरवरची भाषणं वाचणं म्हणजे इतिहास नाही. स्वतः पंडित नेहरूंनी बाबासाहेब आंबेडकर यांना कायदेमंत्री म्हणून आमंत्रित केलं आणि घटना समितीचे ड्राफ्ट कमिटीचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांना काँग्रेस पक्षानं आमंत्रित केलं. इतकंच नव्हे, जेव्हा त्यांचा पराभव झाला, घटना समितीत त्यांना आणण्यासाठी काँग्रेसच्या सदस्यांना मुंबईतून जयकरांनी राजीनामा दिला आणि त्यांना त्या समितीवरती आणलं. त्यांना इतिहास माहीत नाही या भाजपच्या लोकांना, आणि लोकांना रेटून खोटं ऐकण्याची त्यांनी सवय लावली.
नाशिक आणि रायगडच्या मंत्रीपद, पालकमंत्री पदाबाबत अमित शहाच्या दौऱ्यात काहीतरी तोडगा निघेल अशी अपेक्षा होती, पण तसं काही झालं नाही.
काही नाही, मोदक खाऊन निघून गेले. लोक म्हणतात हे खाल्लं ते खाल्लं, पण मी तसं मानत नाही, कारण सुनील तटकरे शुद्ध शाकाहारी आहे. घरात तरी त्यांच्या तसं काही शिजलं नसेल, पण बाहेर कुठं असेल मला माहीत नाही. त्यांच्या सरकारमध्ये तीन पक्षामध्ये प्रचंड वाद सुरू आहे, प्रचंड वाद सुरू आहे. मी जे म्हटलंय की एक दिवस कॅबिनेटमध्ये हाणामाऱ्या, एक दिवस त्यांच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला हाणामारा झालेला दिसतील. बघा तुम्ही, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा, मार्क दिस कॅबिनेटमध्ये मारामारी.
चैत्यभूमीवर आज एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जवळपास अर्धा तास सोबत होते, मात्र दोघांनी एकमेकांकडे बघितलं नाही, बोलले सुद्धा नाही, अबोला धरलेला होता. कालच्या या अमित शहाच्या बैठकीमुळे
एकनाथ शिंदेना अबोला धरण्याची सवय आहे, त्यांचा छंद आहे. ते आमच्या पक्षात असताना यातून अबोला धरायचे.
भरत गोगावलेंना आज एकनाथ शिंदेंनी भेटायला बोलवलं होतं, मात्र अचानक ते त्यांना वेळ जी आहे ती नाकारण्यात आली आणि दोन दिवसांनी
त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे, तर ठीक आहे.
एकनाथ शिंदे म्हणतायत धुसफूस वगैरे काही नाही, सगळं खुशखुश आहे महायुतीत.
मग खसा खसा हसा.